नमस्कार, लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये सचिन यशवंतजी चौगले यांचं स्वागत. गेली पंधरा वर्ष, गेली वीस तीस तीस वर्षावर अधिक काळ ते सार्वजनिक कार्यरत आहेत. पाच वर्ष सरपंच आणि दहा वर्ष सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत. आणि हा परत एकदा हद्दवाढीचा विषय चालू आहे आणि उलटसुलट सगळ्या चर्चा चालू आहेत. या पार्श्वभूमीवर आपलं सदस्य म्हणून आणि ग्रामस्थाचे प्रतिनिधी म्हणून आपलं काय नेमकं मत?
निश्चित या ठिकाणी हद्दवाढ मागणारे लोक का मागतायत याचं कोणतेही कारण स्पष्ट करत नाहीत किंवा त्यांची का गरज आहे हद्दवाढ हेही सांगत नाहीत किंवा येणाऱ्या हद्दवाढीमध्ये समाविष्ट होणाऱ्या गावांसाठी काय करणार हेही सांगत नाहीत. कोणताही रोडमॅप त्यांच्याकडे नाही किंवा कोणताही ब्ल्यूप्रिंट नाही. मग कुणाची तरी इच्छा आहे म्हणून हद्दवाढ द्यायचं का, हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे.
महानगरपालिका स्थापन होऊन अजून एकदाही हद्दवाढ झाली नाही, त्यामुळे निधी मिळायला आणि भौगोलिकला लोकसंख्येला सर्व मर्यादा आहेत. त्यामुळे केंद्र राज्य सरकारच्या निधी मिळण्यासाठी गतिमानतेने विकास होण्यासाठी गरजेचा आहे असा मुद्दा मांडला जातो.
नाही, मुळात लोकसंख्येचा निकष हा केंद्र सरकारनं आधीच काढून टाकलेला आहे, त्यामुळे ह्या म्हणण्याला काही अर्थ उरलेला नाही. राहता राहिला प्रश्न, हद्दवाढीनंतर लोकसंख्या वाढेल, मोठ्या शहरात ड मधून ब वर्गमध्ये किंवा क क वर्गमध्ये किंवा अ वर्गमध्ये नगरपालिका जायच झाली तर तीही लोकसंख्येचा निकष या अठरा गावांचा समावेश केल्यानंतर पूर्ण होत नाही. आता माझ्या नॉलेज प्रमाणे kolhapur शहराची लोकसंख्या असेल साडेसहा लाख आणि ह्या अठरा गावची लोकसंख्या जर ऍड केली तर फार फार तर नऊ लाखापर्यंत लोकसंख्या जाऊ शकते. मग कुठलाच निकष पूर्ण होत नसताना मग का हद्दवाढ मागतायत, हाही माझ्या कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे.
कायम लोकप्रिय पण सांगितलं की kolhapurचं पाणी असेल, kolhapurचे के एम टी असेल, kolhapurचे शैक्षणिक संस्था सगळ्याचा वापर ग्रामीण भागात होतो आणि मात्र ते हद्दवाढीसाठी विरोध करतात, असं एक लोकप्रिय असं कायम बोललं जातं. काय नेमकं असं?
म्हणजे हा ग्रामीण आणि शहरी जनतेमध्ये संघर्ष निर्माण करण्याचे फलित आहे. या ठिकाणी ग्रामीण जनता काय आपल्या बाबतीत मत असले आम्ही दूध पुरवठा करतो, आम्ही भाजी पुरवठा करतो, पण या गोष्टीत काही तथ्य नाही किंवा त्याला काही अर्थ नाही. खऱ्या अर्थानं के एम टी सारखी ही परिवहन व्यवस्था जी नगरपालिकेची आहे ती निव्वळ निव्वळ ग्रामीण जनतेमुळे टिकून आहे. मी एक उदाहरण दाखल तुम्हाला सांगतो, जठारवाडीतून के एम टी बस सुटते, ती लोणावळा जाते, हा रूट झाला. त्यातला ग्रामीण रूट कुठला तर जठारवाडी ते गंगावेश, गंगावेश पासून पुन्हा लोणावळा जाणारा जो रूट आहे तो शहरी रूट आहे. जर तुम्ही बघितलं कधीही जाऊन तर अगदी जठारवाडीपासून गंगावेशपर्यंत लोक लोंबकळत प्रवास करतात, प्रचंड गर्दी आहे. त्या सार्वजनिक व्यवस्थेचा पुरेपूर वापर करतात. पण गंगावेश पासून निघालेली बस पुन्हा लोणावळ्याला जाते, त्यावेळी ती बस पूर्ण मोकळी असते, के एम टी बस मोकळी असते. मग शहरी लोकांनी या ठिकाणी सार्वजनिक व्यवस्थेचा वापर करायला पाहिजे असं मला वाटतंय, ते करत नाहीत. दुसरा विषय राहिला सीपीआरचा. सीपीआर जिल्हा रुग्णालय, तर सगळ्यांना वापराचा अधिकार आहे, तिथे कुठल्या शहराचा हक्क नाही. शेवटी जिल्ह्याचं ठिकाण म्हणून या शहराला महत्व आलेलं आहे, शहराचा विकास आतापर्यंत जो काय झाला तो त्यामुळे झालेला आहे. आणि मग त्या ठिकाणी तुम्ही मजा करू शकता का? बरं, ग्रामीण जनतेला आचार विचार प्रचार आणि संचार स्वातंत्र्य या राज्यघटनेने दिलेलं आहे. असं असताना आम्हाला अडवणार हे कोण? मुळात हे मुद्दे चुकीचे आहेत आणि या ठिकाणी एकमेकावर संघर्ष करण्याचा किंवा कटुता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे या गोष्टी लागू पडत नाहीत. राहता राहिला प्रश्न या ठिकाणी पंचगंगा हॉस्पिटल असेल आणि सावित्रीबाई फुले असेल, तर या दोन्ही हॉस्पिटल निश्चित नगरपालिकेचे आहेत.
पाण्याचं असेल.
त्या ठिकाणी ग्रामीण जनता उपचार घेते का? तर शंभर टक्के घेते, आम्ही नाकारणार नाही. पण त्या ठिकाणी शहरी जनता जातच नाही, सुविधा उपभोगतच नाही, हे वास्तव आहे. कदाचित त्यांना कमी पण वाटत असेल सरकारी यंत्रणा वापरायला, पण ग्रामीण जनतेची ती गरज आहे किंवा तेवढ्या आर्थिक सक्षमता नसल्यामुळे आम्हाला ते सुविधा वापराव्या लागतात आणि त्यामुळे आम्ही निश्चित नगरपालिकेचं ऋणीच आहोत.
या सर्व पार्श्वभूमीमध्ये दक्षिण, उत्तर आणि करवीरचे आमदार कुठे ना कुठे संबंधित आहेत, पण ते रोखठोक भूमिका घेताना देत नसत नाहीत किंवा तुमचा त्यात काय अनुभव आहे?
नाही, आता आम्ही करवीर आणि दक्षिणच्या आमदारांच्या निवेदन कृती समितीत द्यायला गेलो त्यावेळी दोघांनी तीच भूमिका घेतली की या ठिकाणी प्राधिकरण सक्षम करून प्राधिकरणाच्या माध्यमातून या गावाचा शाश्वत विकास केल्यानंतर हद्दवाढ समावेश करण्यास आमचा काही विरोध असणार नाही. आणि आमच्या हद्दवाढ विरुद्ध कृती समिती तीच भूमिका आहे की प्राधिकरणाला फंडिंग द्या चार पाच हजार कोटीचं, या गावाचा बेचाळीस गावाचा शाश्वत विकास करा आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला त्या गावाने होकार दर्शवला तर तुम्ही हद्दवाढ करू शकताय.
प्राधिकरण तत्कालीन पालकमंत्री दादा पाटील यांनी अगदी आग्रहाने सुरू केली आणि त्यावेळी प्रवीण निधी मिळेल आणि हा एक समन्वय राहील आणि ते एक स्टेप राहील स-, शहरात समन्वयाची असं म्हटलं होतं. पण आम्ही दोन दिवसापूर्वी तिथं ग्राउंड रिपोर्ट केलेला आहे. अं, बारापर्यंत निम्मा कर्मचारी स्टाफ तिथं नाही, पूर्ण वेळ अधिकारी, अं, येऊन जाऊन करतात. तर अशा पार्श्वभूमीवर प्राधिकरणाचा तुमचा अनुभव काय आणि काय प्राधिकरण सक्षम करण्यासाठी केलं पाहिजे?
प्राधिकरण स्थापन करताना चंद्रकांत तत्कालीन पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की या प्राधिकरणाच्या माध्यमातून पाचशे ते सातशे कोटी निधी आम्ही देऊ आणि या गावचा शाश्वत विकास करू आणि मग हद्दवाढ करू. पण या ठिकाणी प्राधिकरण मला वाटतं ऑगस्ट दोन हजार सतरा साली स्थापन झालं, त्यापासून आजपर्यंत राज्य शासनानं एकही रुपयाचा निधी या प्राधिकरणात दिलेला नाही. या प्राधिकरणाच्या माध्यमातून बेचाळीस गावांमध्ये एकही रुपयाचे विकास काम झालेलं नाही. फक्त लेआउट काही ठिकाणी मंजूर झाले, त्या लेआउट मंजूर करून सोने जमवण्याचं काम प्राधिकरणाने केले, त्यावर काही केलेलं नाही. या प्राधिकरणाला आकृतीबद्ध सत्तावीस लोकांचा आहे, फक्त त्या ठिकाणी चार लोकच काम करतात, म्हणजे अजून तेवीस जागा भरलेल्या नाहीत. मग प्राधिकरण सक्षमतेने काम करेल कसं? आणि प्राधिकरणाला फंडिंग राज्य शासनाने द्यायला पाहिजे आणि त्या फंडिंग फंडाच्या माध्यमातून या ठिकाणी या ग्रामीण भागाचा शाश्वत विकास झाला पाहिजे, ही माझी मागणी.
असंही मत झालं की आता अडगुळे साहेब कायदेतज्ञ मोठे आहेत, महापौर होते, त्यांनी असं म्हटलं की, अ, ह्या लोकांना विचारात न घेता शासनानं व्होटो वापरून ही समावेश केली पाहिजेत, त्यांच्या गैरसमज त्यानंतर दूर होतील. आणि असे त्यांनी भरपूर न्यायालयाचे उदाहरण दिले. बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट राज्य शासनाने, अ, आपल्या अधिकारात ती हद्दवाढ केलेली आहे. असं जर झालं तर काय दो-, असंतोष होईल किंवा काय होईल तुम्हाला?
निश्चित अडगुळे साहेब काय हद्दवाढीचे समर्थक आहेत आणि त्यांचं म्हणणं त्यांच्या ठिकाणी योग्य असेल आणि असे काही निर्णय झाले असतील, होत आहेत निर्णय, असा विषय नाही. पण मग आमच्या जनभावनेचं काय, आमच्या समस्यांचं काय, आमचे प्रश्न आहेत त्याचं काय, याबाबत कोण दक्षता घेणार आहे का नाही? या ठिकाणी माझ्या ग्रामीण जनतेचा कार्यकर्ता म्हणून, ग्रामीण भागातला कार्यकर्ता मला या ठिकाणी भीती वाटते. असा सोमोटिव्ह निर्णय, धाडसा निर्णय घेतला तर निश्चित या ठिकाणी तीव्र असं आंदोलन होतील, उग्र निदर्शन होतील आणि संतोष पसरेल.
असंतोष होईल. हा,
कारण मी तुम्हाला एक उदाहरण दाखल सांगतो, फक्त नगरपंचायत हद्दीत बांधकाम परमिशन घ्यायला गेला तुम्ही तर साधारणपणे एक हजार स्क्वेअर फूटला ऐंशी हजारच्या आसपास खर्च येतो. पण तोच ग्रामपंचायत हद्दीमध्ये गावठाणामध्ये पंचायतला परमिशन द्यायचे अधिकार आहेत, तर त्या ठिकाणी अडीचशे तीनशे रुपयामध्ये एक हजार स्क्वेअर फूटचा बांधकाम परमिशन मिळतो. हे आमच्या जनतेला परवडणार नाही.
त्यानंतर या ठिकाणी चावीचं कनेक्शन जर नळ पाण्याचं नळ पाण्याचं कनेक्शन जर घ्यायचं झालं तर या ठिकाणी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये पंचवीस ते तीस हजार एवढा खर्च येतो. पण ते ग्रामीण भागामध्ये दोन वर्ष डिपॉझिट आणि एक वर्ष पाणीपट्टी भरली तर म्हणजे अडीच तीन चार हजार मध्ये ते मिळून जातं. म्हणजे हे जे आर्थिक आमचं शोषण होणार आहे त्या शोषणाचं काय, त्याची तजवीज काय, त्याच्यावर उपाय काय? घरकुल मंजूर होतं आपल्या ग्रामीण भागामध्ये, त्या ठिकाणी एक एक लाख अठ्ठावीस हजार रुपये एका घरकुलला मिळतात. मग त्याची परमिशन काढायची झाली तर ऐंशी हजार रुपये नगरपालिकेला द्यायला लागतील. मग फंड आम्हाला त्यातनं फायदा काय त्या अनुदानाचा? मग आम्ही त्या उरलेल्या फक्त पंचावन्न साठ हजार मध्ये काम करायचं का? हे ही भीती येणाऱ्या काळामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. त्यामुळे निश्चित हे आम्हाला असह्य असं असणार आहे आणि त्यामुळे आमचा याचा विरोध राहील. शिवाय दुसरी बाजू अशी की या ठिकाणी वडणग्याचं उदाहरण द्यायचं झालं तर वडणग्यामध्ये साडे नऊशे हेक्टर शेतजमीन आहे. या शेतजमिनी साडे नऊशे हेक्टर टोटल आमचं वडणग्याचं कार्यक्षेत्र आहे. यापैकी गावठाण हद्द शंभर हेक्टर मध्ये असेल, उरलेलं साडेआठशे हेक्टर म्हणजे जवळजवळ बावीसशे ते तेवीसशे एकर या ठिकाणी ऊस ऊसाचं किंवा संबंधित पीक क्षेत्र आहे, किंवा शेत जमीन आहे. उद्या हद्दवाढ झाल्यानंतर याचं झपाट्याने शहरीकरण होईल. झपाट्याने शहरीकरण झाल्यानंतर हे जमीन राहणार नाही. या ठिकाणी आमच्या वडणग्यामध्ये सोळा दूध संस्था आहेत. सोळा दूध संस्थेच्या माध्यमातून सहा हजार लिटरपेक्षा जास्त दूध दररोज संकलन केलं जातं. हजारो युवक त्या ठिकाणी ते त्या उद्योगामध्ये शेती आणि पशु व्यवसायाच्या उद्योगामध्ये गुंतले आहेत. त्यांचं काय? अशीच बरीच कुटुंब आहेत वडणग्यात. तुम्हाला निश्चित मी सांगतो की त्यांची एक गुंठा शेत जमीन नाही, पण पशुपालन करून त्या ठिकाणी स्वतःच दुग्ध व्यवसाय करून स्वतःच उदरनिर्वाह करतात. उद्या ज्यावेळी शहरीकरण होऊन हे सगळी शेतजमीन जाईल त्यावेळी त्यांना उद्योग राहणार कुठला, व्यवसाय राहणार कुठला, ही भीती आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि शेती आणि शेतीपूरक व्यवसाय सगळेच मोडत निघणार आहेत. मोलमजुरी करणारे असंख्य लोक वडणग्यात आहेत, त्यांच्या जगण्याचा प्रश्न निर्माण होणार, त्यामुळे आमचा हद्दवाढीला विरोध आहे.
दुसरं एक प्लस पॉईंट आहे की केंद्र शासनाच्या डायरेक्ट योजना आपल्याकडे आलेल्या आहेत, त्यामुळं सर आणि लोकप्रतिनिधी म्हणून ग्रॅज्युएट झालेली, एम बी ए झालेली असे प्रतिनिधी आता म्हणून सरपंच वगैरे होत आहेत, तर केंद्राच्या पण योजनेचा डायरेक्ट लाभ तुम्हाला मिळतो असं पण आहे का?
निश्चित. पंधरा वित्त आयोग, यापूर्वी चौदा वित्त आयोग होता, आता पंधरा वित्त आयोग आहे. पंधरा वित्त आयोगामध्ये वडणग्याचं उदाहरण द्यायचं झालं तर एक कोटी रुपये वर्षाला या ठिकाणी मिळतात. उचगाव सारख्या गावाला अडीच कोटी रुपये मिळतात. त्याचबरोबर पाचगाव सारख्या गावाला दोन कोटी रुपयाच्या आसपास मिळतात. म्हणजे या ठिकाणी पंधरा वित्त आयोग असेल, जनसुविधा असेल, नागरिक सुविधा असेल, पंचवीस पंधरा असेल, तीस चोपन्न असेल, पन्नास चोपन्न असेल, ब वर्ग तीर्थक्षेत्र योजना असेल किंवा क वर्ग तीर्थक्षेत्र योजना असेल, पर्यटन असेल, अशा विविध योजना आहेत. तिथं जर तुम्ही म्हणताय जर सुशिक्षित सरपंच असतील आणि कार्यक्षम सरपंच असतील तर प्रचंड विकास होऊ शकतो. मी मला सांगायला आनंद वाटतो की मी सरपंच असताना वडणग्याला पार्वती मंदिरात ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा मंजूर करून आणला. जल जीवन मिशनची योजना मंजूर केली. त्यातून आता ब वर्गमधून पाच कोटी आणि जल जीवन मिशन मधून साधारणपणे साडेतीन कोटी अशी साडेआठ कोटीची कामं आता सध्या वडणग्यात सुरू आहेत. आणि नगरपालिकेने हद्दवाढ जाहीर काय केले की अठरा गावांचा समावेश करा, या अठरा गावांच्या विकासासाठी मी तीन कोटी देऊ. एका वडणग्यात दहा कोटीची कामं सुरू असतील एका वेळी.
आमदार खासदार फंड हा, मग तीन कोटी घेऊन आम्ही काय राहणार काय आणि अठरा गावांना तीन कोटी पुरवणार कुठं?
हा मुद्दा हा मुद्दा मुद्दा आहे.
हा विषय. आमचा स्वतःचा ग्रामपंचायत फंड आहे. वडणग्याचा डिमांड जवळजवळ दीड कोटी रुपये, एक्सपेन्सेस सोडले तर पन्नास एक लाख रुपये आम्ही विकास कामं खर्च करू शकतो. ह्या ही वस्तुस्थिती आहे. असं असताना सांगतात आम्हाला फक्त तीन कोटी देतो. ह्या विरोध म्हणजे आमचं थट्टा केलेला प्रकार आहे.
अं, समारोपाला सर एवढंच आहे की आंदोलन होतील, सर्व करणारे असतील किंवा विरोध असतील, संबंध असतील, ते आपले संबंधितच आहेत.
हो
सर्व सगळे म्हणजे आम्ही शाहू महाराजांचे पाईकच आहोत. तर ज्या ठिकाणी दोन्ही बाजूचे होर्डिंग लागत आहेत त्यामध्ये अगदी रपट भाषा वापरली जाते, एकेरीवरची भाषा पर्यंत झोपलेली आहे. तर आपण सर्व लोकशाही मूल्य जपणारी लोक आहोत. तर तुम्ही तुमच्यामधून एक असं सांगावं की बाबा हे असं खुली चर्चा व्हावी, याच्यावर व्यापक चर्चा व्हावी, व्यक्तिगत स- पातळीवर हे आंदोलन जाऊ नये यासाठी काय?
नाही, निश्चित मी म्हंटल ना, हद्दवाढीमध्ये बाबा इंदुलकर असतील, हद्दवाढ करा म्हणणार बाबा इंदुलकर असतील, बाबा पार्टे असतील, आर के पवार साहेब असतील, यांच्या यांचे यांच्याने आमचे अतिशय मधुर संबंध आहेत, अतिशय चांगले संबंध आहेत आणि ते कायमच राहतील. हा विचाराचा संघ, हा विचाराचा लढा आहे किंवा आमच्या अस्मितेचा लढा आहे, तो लढा आम्ही निश्चित लढू. पण आता हे पोस्टर बाजीतून चालले, तुम्ही ग्रामीण भागात जाऊन बघितलं तर पोस्टर बाजी फक्त शहरातल्या समस्या फोकस केलेले आहे आणि शहरी भागाने काही पोस्टर गेलेत म्हणजे थोडंसं तिथं भाषा घसरली असं मला वाटतंय. पण असं व्हायला नको. दोघांचे दोघी ठिकाणी योग्य असतील त्यांनी आपलं आपलं व्यासपीठ वापरावं, समर्थपणे म्हणतो म्हणतात एका ठिकाणी चर्चा करायला काही हरकत नाही आणि त्यातून मधला मार्ग निघतो का हे बघायला हरकत नाही. पण टोकाचं राजकारण करून एकमेकाला ब्लेमिंग करून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं असं दोन्ही ग्रामीण आणि शहरी जनतेत संघर्ष होईल असं करू नये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
म- थोडक्यात की स- हा हद्दवाढीचा मुद्दा अतिप्रतिष्ठेचा होऊ नये किंवा तो वैयक्तिक पातळीवर न होता लोकशाही मूल्ये जपून यावर व्यापक चर्चा होऊन पुढे जावा आणि दोन्ही बाजूनी आपली मतं मांडली जावीत. आपण स्टुडिओमध्ये येऊन आपल्या स- ह्या आपली भूमिका मांडलीत. लाईव्ह मराठी परिवाराच्या वतीने आपले पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद.